नमस्कार, आज chhayas रेसिपीजमध्ये करणार आहे मोरावळा. तर अख्खा आवळे घेतलेत हे आणि गावरान आहेत, त्यामुळे ते थोडेसे कडक असतात. तर एक शिट्टी काढून घेऊन मी त्याला फोकने टोचे मारून घेतलेत आणि मग नंतर परत 2 शिट्ट्या केल्या. अशा 3 शिट्ट्या करायच्या. आणि मग इथे घेतले एक मोठा तुकडा आल्याचा, म्हणजे एक मोठा चमचा भरून आल्याचा किस आहे, एक मोठ्या लिंबाचा रस आहे आणि अर्धा किलो आवळे आहेत तर अर्धा किलो गूळ असा किसून घेतला आहे मी. आता हे आपण करून घेऊया. असं फोकच्या साहाय्याने मी असे सगळे त्याला होल पाडून घेतलेले आहेत, म्हणजे रस सगळा, गूळ सगळा त्याच्यामध्ये झिरपला जातो. आवळे मी कोरडेच नुसते धुवून भांड्यामध्ये ठेवून उकडून घेतले होते आणि पाणी वगैरे घालायचं नाही. आता हे मी पॅनमध्ये ठेवलेत आणि गूळ घातला आहे. अर्धा किलो आवळ्याला अर्धा किलो गूळ घातलेला आहे. याच्यात पाणी घातलं म्हणजे ते जे डब्यामध्ये जे थोडंसं 2 चमचे पाणी त्याचं सुटलं होतं तेच पाणी घातलेलं आहे आणि गूळ घातला. आता हे असंच परतत राहणार आहे. याच्यामध्ये लिंबाचा रस मी नंतर घालते आणि आल्याचा किस. आता हे फक्त ढवळून घेऊया. लगेच त्याला पाणी सुटलं बघा कसा. आणि हा 1 चमचा मी हे सैंधव मीठ घालते, 1 चमचा हा आल्याचा किस आहे तो घालते आणि हा लिंबाचा रस आहे, मोठ्या लिंबाचा रस आहे तो घालायचा आणि छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. ह्याचा रंग बदलेपर्यंत आपण याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. उकळतंय, सतत ढवळत राहायचं, नाही तर ते उतू पण जातं. बरोबर अर्धा तास आपण हे चांगलं शिजवून घेतलेत आणि मग आता याच्यामध्येच ठेवून द्यायचं आहे आणि गॅस बंद करून टाकायचा आहे. यातच थंड होऊ द्यायचं आहे आणि मग बरणीत भरून ठेवायचं आहे. बरोबर अर्ध्या तास शिजवल्यानंतर इतकं असं गाढं झालं आहे बघा हे जेलीसारखं. आता हे बरणीत भरून ठेवायचं, थंड झालेलं आहे. किती गाढा पाक झाला बघायचा, खूप सुंदर.
वाह,
खूप छान. नक्की ट्राय करा तुम्ही.
नक्की ट्राय करा. आणि हे या बरणीत मावत नाही तर पहिला आवळा मी खातो.
<laughs> मस्त रसरशीत झालंय. सुशांत सांग आता.
वा,
सुशांतची इच्छा होती बरं का की मला अख्खा मोरावळा पाहिजे, त्यामुळे तो अख्खाच केलेला आहे.
अख्खाच हवा होता.
मस्त झालाय अगदी.
असं वेगळ्या निघायला पाहिजेत पाकळ्या त्याच्या.
हां, हा गावरान आहे म्हणून, तो दुसरा असता तर मग तो एकदम हे झाला असता.
आणि याला असं थोडंसं डीप केलं रसात.
मस्त रसरशीत. <laughs>
वा, अप्रतिम.
आल्याचा स्वाद लागतोय ना मस्त.
इतकं सुंदर आहे. मला वाटलं मी एक फोड खाईन, पण मी हा सगळा संपवतोय आता.
नक्की ट्राय करा मोरावळा, अतिशय औषधी असा.
मी याची बी काढली बाहेर. बाय.